हो हो हो.
ढिगच लागते ते हे.
सावकार आहे.
ठीक आहे, हे ढिग उचललं पाहिजे का? आहे का?
हो हो हो. ते ओढतोय बाबा बेकार बैल.
हा नाही अजून कोण आलं? सोळ्या हो का? इथं इथं राहील. ह्या साईडने घ्यायचं इकडं, ह्या साईड ह्या साईडला, ह्या साईडला हळूहळू घे, मोठ्या साईडला.
हो हो.
हां जाऊ दे जाऊ दे
शिंगराय
जाऊ दे जाऊ दे हळूहळू
शिंगराय.
जाऊ दे
त्याला बघ की आता कसं जोर आलाय चालायला बी ह्याला. चांगला बैल लागला की कसं करतो.
जाऊ दे हळूहळू. भरलं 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 भरलं. नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये मंडळी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. येऊ दे.
सावकार.
बघा पाळी घालायचं काम मंडळी चालू आहे.
तुला कळा वे शिंगरा.
वावा तयार तयार करायचं काम चालू आहे. ह्यात घेवडा होता पहिल्यांदा, घेवडा काढून आता पाऊस असल्यामुळे बघा ही शिपी झाली जास्त. आता ही शिपी ह्याला उभा आडवा आम्ही दोनदा फणलेलं आहे. आता ह्याला पाळी घालायचं काम चालू आहे रेगाड्याच्या साह्यानं.
हो हो हो.
ती भरते सारखं रेगाड, कारण काय गावातलं आहे, लय गावात असल्यामुळे भरते. लाईक करा, लाईक करा. हां जाऊ दे जाऊ दे हळूहळू.
शिंगराय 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 शिंगरा. हो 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 हो.
कसा आहे बैल, कशी तब्येत आहे? का नाद भरी तब्येत, जबरदस्त तब्येत बैलाला. भरलं भरलं भरलं, काढ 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 काढ. बघा हा बैल, जाऊ दे हळूहळू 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 जाऊ दे. हे बघा असं हे याकडे भरते. गावात असल्यामुळे काय होतंय की ह्याला लयच गावात सगळं चिकटते गावात, ह्याला ह्याला या गाड्याला गावात चिकटते. तुमच्याकडे ह्या हे जे हात्या ह्याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. ह्याला जाऊ द्या, जाऊ द्या हळू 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 हळू. का मुंग्या लयच भरते ना असं. हां चावलं का मला? भरलं भरलं पडलं. झालं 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 चालू चालू झालं.
आता इथं किती हाणाय खुरपं धरू कासरं धरू का बैल बघू येत नाही आणि ढकल पायानं कसला.
नाही ती भरते रे, असंच लागणार हळूहळू काढायला, त्याला पर्याय नाही काय. कुठे आला यशवंत आता लाईव्ह आता थांब.
काय लावला थांबून काय इथनं झुम मार लगेच सहा जण आहेत.
आता लवून लागायला लागलं.
काय इथनं झुम मारायचं असं
आय ग, बघ.
बघ.
ए लाईव्ह गेल तुम्ही बघितलं का तू? लाईव्ह गेलो
सुंदरी
बैलांनी निघाणं घालताना लाईव्ह झाला बघ.
हम्म.
माहिती का ते बैलांनी उक उकळले माझं
लय ओके वावर सकाळी भरते निमार्द.
आता बी लाईव्ह आहे.
सुंदरी.
मला मग आधी म्हणलं असतं तर खोंड आणलं असतं का नाही?
आता काय माहिती.
मला माहितच नाही.
हो
काल बाबा लय त्यांनी धिंगाणा घातलाय खोंडानं, उलट पलट करून टाकलं सगळं.
काम. होय होय, नका मला अशी बोलवायचं मी व्हिडिओ नसतो का.
मग कुठलं मला फोन आला, ये लवकर
होय, कुठं शिका झोपलं होतं?
तिकडे त्यांचं केलं उलट खाली काय केलं पहिल्यांदा गेलं ती शांत दोघच होती, झुपलं विपलं थोडं चालावलं आणि परत काय केलं, ती म्हणले की
हां हां
बोल बेचाळीस जण
तू पुढे येत आसरा धराय काय, मी मागणं हाणतो बैल.
हां
आणि तेवढ्यात ती जोट्यात घातलं, शिवाय नव्हती
हां. बैल दाखव, बैल दाखव.
बैल दाखवतो. बोल तर,
रे.
बोलशील का काय?
चालतंय की काय बोलली की मगाशी मस्त पाहिजे.
काय की जोट्यात घातलं आणि डायरेक्ट का नाही गोलच फिरलं गामदर्शी.
काय बोल. हां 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 हां.
आणि मग सोडलं ह्यांनी, सोडलं की ही डायरेक्ट भिंगरी त्यांची, तिघा जणांना नेलं वडत ह्याच्यात
<laughs> पळवत नेला असं ती ब ब
हो लावली गाडी
आणि गेलं हळदी शिरलं.
होय.
मग त्यांनी तिथं चंदनाचं झाड होतं त्याला बांधला, चंदन मोडून टाकला,
तर काय
नका इतकी व्हिडिओ घालायची असते का नाही
आणि चंदन मोडून टाकला. मी बसलो तिथं, तर रेल्वे आलेलं बांधलेलं तिथं झाडाला आणि मेकला. आणि मी यांना म्हणते त्याला काज्या घाला आणि मग सोडू झोपाय. शिवाळ पर शिवाळ आणली, शिवाळ बिवाळ घातली, काज्या घाल थांब म्हणतोय नका सोडू कसरा काज्या घालू द्या, नाही का नाही काय करत, एक साईड सोडली की दोन पाया उड्या यायला लागल्या.
आता राहू दे तिथे. रोशन, गाडीतलं पेट्रोल संपलं.
कुणाच्या
तू गाडी कोणाची होती इथं? तू आणलीस ना गाडी? अरे ती नेली रोय
अरे त्यानं मला इतका त्रास दिला ना.
घातली.
तो गाडी किती दळींद्री ना तो सांगतो रोज शाश्वतनं मला तीन वेळा
रोय म्हणला तर इथनं
आज दोनदा
बोलावलं या.
ढकलत नेली.
गाडी बंद बंद पडली माझी, मी हँग झालो
अरे ते रोय म्हणला इथं ढकलत नेली नेली.
इकडे दे त्या शाश्वत
दोनदा गाडी.
निवार बसलोच खाली ती डायरेक्ट माझ्याला एवढा माझ्या टाकला, बसलं निवार हाणलं, असल्या झाड फोक फोकानं वाढवलं.
होय, गाडीला काय व्हिडिओ लय गाव झाले असते. आता परत गाव झोपणार जरा.
अरे झोपायला काय रोज म्हणलं झोपू, पण बैल नको तोय.
परत झोपायच्या वेळी आहे ना मला सांगा की ती व्हिडिओ काढ. नाही हे बाद झाली ती लाईव्ह पेशंट बंद कर.
आणि
धमकी बघू दे.
काय झोपलं परत, उठावलं म्हणून उठलं,
पूरे भरोसे और हिफाजत के साथ पहुंचाएगी आपकी अपनी दुकान.
हां,
लागलं परत धिंगाणा घाला, परत घातलं शिवलं, शिवलं घातलं तीच दिली जायची त्याला सारखं.
याला काय करायचं माहिती आहे का? आता ते सहा बैल
तर
सायदा सायदाच झाले का मग त्यांना बडवा.
हो झालंच की आता दिवाळीत वाढवायचे, दिवाळी झाली की वाढ
आता ते बडावल्याशिवाय नाही तर तुम्हाला ते असं मोडून ठेवल्या का माहिती आहे का?
मारत बिरत काय नाही ती नुसतं धिंगाणा
मारत नाही पण मारत नाही पण त्याचं काय सांगावं काय.
नाही मारत. काल बी एवढं धिंगाणा घातला ना कोणाला काय नाही.
आणि एवढं जर धिंगाणा घालतंय ती तुम्ही ऐकणार नाही व्यवस्थित.
आता काय झालंय त्याला सांगतो की तुला, तीन महिने झोपलंच नाही.
लय लय हा लय दिवसात.
हा आणि त्याला रतीब चालू आहे का नाही, ताकद लय आली आत्ता, लय तयार आलंय ती आत्ता, त्यामुळे ते येड्यागत करते या.
काय इथनं झूम मार.
अरे आता लालेचा बैल घाल सोळ्या, तो पण कटाळा असेल आता नेमकं जमत आता. लाले आता तुझा बैल घाल आता द्या रोह्याच्या बायला.
मी अरे येत होतो शाळेपाशी रोय होता, म्हणलं उचलला म्हणजे.
चल म्हणलं आलो मी लगेच. चल म्हणलं ये. गाडी तिकडे जाऊ दे म्हणा घरी आता.
नवरी बुरी काय
माझ्या पहिला पेट्रोल कमी म्हणून स्टेशन गाडी आणली. तिथंच कुठं आहे राहिली गाडी? तिथंच लागली, कुठं आहे त्या तिकडे गोडा गेली वेळवले गाडी असती ती.
चालते. अरे लय
हो ते तसंच आले तुम्ही.